प्रेम जय महाराष्ट्र. काल देवेंद्र फडणवीसांनी आपल्या प्राण गेलेल्या कार्यकर्त्यांमध्ये ती हवा भरण्यासाठी, तो जोश भरण्यासाठी एक भाषण ठोकलं. या भाषणामध्ये आपल्या पराभवाची कारण मीमांसा शोधण्याऐवजी देवेंद्र फडणवीस शिवसेनेवर घसरले. म्हणताय शिवसेनेचा विजय हा एका विशिष्ट समाजामुळे झालेला आहे. अरे तुमच्यात जर दसका दम असेल ना, नाव घ्या समाजाचं, म्हणा मुस्लिम समाजाच्या आधारावर शिवसेनेचा विजय झाला. शिवसेनेचा विजय हा मुस्लिम नाही, हिंदू नाही, मराठा नाही, ओबीसी नाही, ख्रिश्चन नाही, बौद्ध नाही, दलित नाही, सगळ्या सगळ्यांच्या मतांवर शिवसेनेचा विजय झालाय. कारण शिवसेना ही सगळ्यांना घेऊन पुढे चाललेली आहे. देवेंद्र फडणवीस जातीपातीचं राजकारण कधी शिवसेना करत नाही आणि मुस्लिमांनी छाती ठोकून मतदान केलेलं आहे शिवसेनेला, हिंदूंनी केलेलं आहे, मराठ्यांनी केलेलं आहे, सर्व सर्वांनी केलेलं आहे शिवसेनेला मतदान. पण तुमचा हा आरोप खोडून काढणं हे मला गरजेचं वाटतं. तुम्ही ज्या मतदारसंघाचं नाव घेतलं तो ईशान्य मुंबईचा, जिथे मिहीर कोटेचा तुमचा गुजराती उमेदवार आणि शिवसेनेचा भूमिपुत्र उमेदवार संजय दिना पाटील यांच्या मतदारसंघाचा तुम्ही उल्लेख केला. चला त्याच मतदारसंघाविषयी बोलूयात. या मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र येतात, त्यातले चार सोडून द्या, मी दोनच घेतो, एक मुलुंड घेतो आणि एक घाटकोपर पूर्व घेतो, जिथे गुजराती मारवाडी मतदान हे निर्णायक आहे. मग मला एक सांगा, जिथे गुजराती मतदान हे सगळ्यात मोठं आहे असा मुलुंड विधानसभेचा मतदारसंघ, जिथे मिहीर कोटेचाला एक लाख सोळा हजार चारशे एकवीस मतदान पडतं आणि मराठी भूमिपुत्राला पंचावन्न हजार नऊशे एकोणऐंशी म्हणजे जवळपास छप्पन हजारांचं मतदान पडतं. मराठी माणसं शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभी राहिली. जिथे सव्वा लाखांचं गुजराती मतदान आहे, जिथे एक लाख सोळा हजार मिहीर कोटेचाला मिळतं. मग आम्ही असं म्हणायचं का तुम्हाला गुजराती मारवाड्यांचंच मतदान पडतं, मराठी माणसाचं मतदान मिळत नाही? दुसरा मतदारसंघ घाटकोपर पूर्वेचा, जिथे जवळपास नव्वद हजारांचं गुजराती मतदान आहे, जिथे त्र्याऐंशी हजार दोनशे एकतीसचं गुजराती मतदान हे तुम्हाला पडलं आणि मराठी मतदान जे कमी आहे घाटकोपर पूर्वेमध्ये, आणि ही शोकांतिका आहे, पण एकोणपन्नास हजार सहाशे बावीस जवळपास पन्नास हजारांचं मतदान हे मराठी माणसाचं मतदान हे शिवसेनेला पडलं. मग आम्ही असं म्हणायचं का तुम्हाला गुजराती मारवाड्यांचंच मतदान मिळतं, मराठी माणसाचं मतदान? त्यामुळे हे, हे सगळे छिचोरे चाळे सोडा आणि आपल्या हरण्यामध्ये आपलं विचारमंथन करा आणि त्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जान भरा. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.